नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कारागृह विभाग भरतीमधील लिपिक या पदासाठी नेमके किती अर्ज आले याची सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम टायटल बघून घ्या, karagruh vibhag Bharti दोन हजार चोवीस, लिपिक या पदासाठी आलेले अर्ज कॅटेगरी वाईज. आता आपण वन बाय वन कॅटेगरी, जागा आणि आलेले अर्ज बघूयात. ओपनच्या जागा आहेत सत्तावीस आणि आलेले अर्ज आहेत सहा हजार पाचशे तेहतीस. त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी बारा जागा आहेत, अर्ज आले आहेत चार हजार दोनशे एकोणऐंशी. पुढील कॅटेगरी ओ बी सी कॅटेगरीसाठी जागा आहेत तेहतीस आणि आलेले अर्ज आहेत तेरा हजार आठशे बेचाळीस.
पुढे एस सीच्या जागा आहेत चोवीस, आलेले अर्ज आहेत तेरा हजार एकशे एक्क्याऐंशी. त्यानंतर पुढे एस टीच्या जागा आहेत आठ आणि आलेले अर्ज आहेत तीन हजार सहाशे दोन. त्यानंतर पुढील category N T B, N T B कॅटेगरीसाठी जागा आहेत तीन आणि अर्ज आले आहेत सोळाशे नव्याण्णव. त्यानंतर एन टी सीच्या जागा आहेत पाच आणि आलेले अर्ज आहेत एकोणावीसशे पंच्याऐंशी. एन टी डीच्या जागा आहेत चार आणि आलेले अर्ज आहेत पंधराशे सतरा. पुढे एस बी सी कॅटेगरीसाठी जागा आहेत चार आणि आलेले अर्ज आहेत बाराशे पंच्याऐंशी. पुढील कॅटेगरी व्ही जे ए, व्ही जे एच्या जागा आहेत पाच आणि आलेले अर्ज आहेत सोळाशे शहात्तर. अशा एकूण जागा आहेत एकशे पंचवीस आणि आलेले अर्ज आहेत एकोणपन्नास हजार पाचशे नव्याण्णव. एकशे पंचवीस जागेसाठी एकोणपन्नास हजार पाचशे नव्याण्णव अर्ज येणे म्हणजे प्रचंड स्पर्धा आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे वरील माहिती होती. उद्या आपण वरिष्ठ लिपिकसाठी किती अर्ज आले होते हे सुद्धा आपण कॅटेगरी वाईज बघूयात. आणि अशाच रेग्युलर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि भरती संबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर मला ते कमेंटद्वारे कळवत जा, म्हणजेच मी त्यावर सविस्तर व्हिडिओ बनवत जाईल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, जय हिंद.